राज्यभरामध्ये आज प्रहार जनशक्ती संघटनेकडनं चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे आणि सोलापूरमधील प्रहार सुद्धा आता रस्त्यावर उतरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूरमधील सोलापूर पुणे महामार्गावरती या ठिकाणी आपण बघू शकताय की प्रहार जनशक्ती पक्षाकडून रस्ता रोको जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी प्रहार जनशक्ती संघटना असेल, रयत क्रांती संघटना असेल, संभाजी ब्रिगेड असेल, हे आज रस्त्यावर उतरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, अशा पद्धतीचे मागणी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. काय मागणी आहे नेमकी, काय सांगाल?
आदरणीय बच्चूभाऊ आमचे एवढे दिवस आंदोलन करत आहेत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणून शासनाने सांगितलंय. देवेंद्र फडणवीसांनी इलेक्शन पूर्वी जे जे काही घोषणा केली शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणून, आज तागायत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही, दिव्यांगांना योग्य ते मानधन मिळालं नाही, विधवा महिला भगिनींना मानधन मिळालं नाही. या सर्व गोष्टींसाठी 17 मागण्यांसाठी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय बच्चूभाऊंच्या ह्याच्यामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तसंच सोलापूर शहरात आज पाकणी येथे आपण पूर्ण पुणा रोड चक्का जाम केलेला आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, बच्चूभाऊंनी आत्ताच सांगितलेलं आहे, मीडियाच्या माध्यमातून कळालं की डायरेक्ट आम्ही मंत्रालयात घुसणार, तर मंत्रालयात घुसणार म्हणजे घुसणार.
नक्कीच आपण बघू शकतोय की 17 ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हायला पाहिजे आणि जर त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मंत्रालयात घुसणार अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी प्रहारकडनं देण्यात आलेला आहे. आपण बघू शकताय की या ठिकाणी पुणे सोलापूर महामार्ग आहे, या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि ज्या पद्धतीनं Bacchu Kadu यांनी इशारा दिलाय की जर या 17 मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मंत्रालयात घुसण्याचा इशारा या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी सोलापुरातून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यावर संतोष शिक्षक विश्वभूषण लिमये, साम टीव्ही न्यूज, सोलापूर.